रंग माझा वेगळा या मालिकेमधून घराघरात नाव कमवणारी श्वेता इनामदार तुम्हाला आठवतच असेल. चला तर जाणून घेऊया या अभिनेत्रीबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. श्वेताचे खरे नाव अनघा भगरे आहे. हिचा जन्म 1994 साली नाशिक जिल्ह्यामध्ये झाला. अनघाला लहानपणापासूनच ॲक्टिंगची आवड असल्यामुळे तिने ॲक्टिंग क्षेत्राकडे आपले पाय रोवले. अनघा ही फेमस ज्योतिषी अतुल भगरे यांची एकुलती एक कन्या आहे. अतुल भगरे यांना तुम्ही झी न्यूज, आज तक, त्याचसोबत झी मराठी वाहिनीवर पाहिलेलं असणार. त्याचसोबत प्रीतीचा वनवा उरी पेटला या मालिकेची निर्मितीसुद्धा त्यांनीच केलेली होती. श्वेताला लहानपणापासूनच ॲक्टिंगची सवय होती. तिने अनेक छोट्या मोठ्या नाटकांमध्ये काम केलं, परंतु तिला पहिला ब्रेक मिळाला ते म्हणजे मिस्टर अँड मिसेस कुलकर्णी या चित्रपटापासून. तिने कोठारे प्रोडक्शनसाठी भरपूर काम केलं, परंतु भरपूर नाटकांमध्ये काम करूनही तिला तेवढी प्रसिद्धी मिळाली नाही. बॅकस्टेजवाला, अनन्या यांसारखी नाटकं तिने केली. त्यानंतर तिच्या पदरी रंग माझा वेगळा ही मालिका आली आणि ही मालिका मिळाल्यानंतर श्वेता ही घराघरात पोचली. या मालिकेतील श्वेता इनामदार हे कॅरेक्टर लोकांना खूप आवडले. श्वेताची भूमिका ही निगेटिव्हमध्ये असूनही लोक तिला खूप पसंती करत होते. श्वेता हे कॅरेक्टर घराघरात पोचले. दीपाला नेहमी त्रास देणारी, सर्वांचा वाईट विचार करणारी श्वेता लोकांना आवडू लागली. या मालिकेने अवघ्या काही दिवसातच प्रेक्षकांचा निरोप घेतला. त्यानंतर श्वेताने पुण्यामध्ये स्वतःचे एक हॉटेल सुरू केले, वदनी कवळ या नावाने. त्याचा शुभमुहूर्त तिने गणेश चतुर्थीच्या दिवशी ठेवला. ॲक्टिंगकडे वाटचाल केल्यानंतर तिने आता बिझनेसकडे आपली वाटचाल सुरू केलेली आहे आणि आता ती बिझनेस वुमन म्हणून ओळखल्या जाते. तिने तिच्या इंस्टाग्रामवर कॅप्शन लिहून या वदनी कवळच्या भेटीला असं दिलेलं आहे आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी त्याचे उद्घाटनसुद्धा केलेलं आहे. तिच्या लव्ह लाईफविषयी जाणून घ्यायचं झालं तर सध्या तरी तिच्या आयुष्यात कोणीही नाही. ती सध्या तिच्या करिअरकडे फोकस करत आहे. तुम्हाला सुद्धा श्वेता आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. भेटू.